कन्यापुजन का करावं आणि कन्यांचंच पूजन का करावं? जे स्त्रियांमध्ये देवीतत्व आहे त्याच्यापेक्षाही 100 पट जास्त देवीतत्व हे कन्यामध्ये आहे. कन्या किती जेवू घालाव्यात किंवा किती कन्यांचं पूजन करावं? एक कन्या असली तरीही चालते, 5, 7, 9, तुम्हाला जेवढ्या शक्य असतील तेवढ्या तुम्ही कन्यांचे पूजन केले तरीही चालते. कन्यापुजन हे आपल्याला अष्टमीला घालायचं असतं. नवरात्रीतला सगळ्यात मोठा दिवस हा कुठला असेल तर तो अष्टमीचा असतो. काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नवरात्रीच्या कुठल्याही दिवशी कन्यापुजन करू शकता. नवरात्रीत मुलींना आमंत्रित करणे, त्यांची पूजा करणे आणि त्यांना जेवू घालण्याची प्रथा आहे. मुलींच्या पूजेला कंचक पूजा असेही म्हणतात. कन्यापूजनामध्ये मुलीचे वय 2 ते 10 वर्षापर्यंत असावे. कन्यापुजन अत्यंत शुभ मानले जाते. नवमी या दिवशी मा दुर्गा भक्तांचे कल्याण करण्यासाठी स्वर्गातून पृथ्वीवरती येत असते. नवरात्रीत देवीच्या 9 रूपांची मुलींच्या रूपात पूजा केली जाते. देवी भागवतात 9 कन्यांचे महत्त्व सांगितले आहे. 2 ते 10 वर्षांच्या मुलींना बोलावून त्यांचे पूजन आणि मान सन्मान केले जाते. यालाच कुमारिका पूजन म्हणले जाते. कन्यापूजनामध्ये 2 वर्षाच्या कन्येला कुमारिका असे म्हणतात, 3 वर्षाच्या कन्येला त्रिमूर्ती म्हणतात, 4 वर्षाच्या कन्येला कल्याणी असे म्हणतात, 5 वर्षाच्या कन्येला रोहिणी, 6 वर्षाच्या कन्येला कालिका, 7 वर्षाच्या कन्येला चंडिका, 8 वर्षाच्या कन्येला शांभवी, 9 वर्षाच्या कन्येला दुर्गा, 10 वर्षाच्या कन्येला सुभद्रा. या कुमारिका पूजनाने अनेक लाभ मिळतात. कन्यापूजनाच्या वेळी मुलींना फळे व फुले देणे शुभ मानले जाते. कन्यापूजनाच्या वेळी मुलींना गोड पदार्थ खायला देतात. 9 मुलींना व 1 मुलाला आपल्याला बोलवायचे आहे. एक मूल हे बटुक भैरवाचे रूप मानले जाते. कन्यापूजनाच्या वेळी बनवला जाणारा प्रसाद हा सात्विक असावा. कन्यापूजनासाठी तुम्हाला 9 कन्या भेटत नसतील तर तुम्ही एक कन्येचे पूजन केले तरीही चालते. आदिशक्तीची सेवा आणि सुरक्षेसाठी भगवान शंकर यांनी प्रत्येक शक्तिपीठासह एक एक भैरवांना सुद्धा ठेवले आहे. त्यामुळे देवीसोबत त्यांची पूजा करणं महत्त्वाचे मानले जाते. अत्याचाराचा अंत करण्यासाठी कन्येचे म्हणजेच तरुण मुलीचे रूप घेतले होते. लहान मुलीमध्ये देवी वास करत असते असे म्हणतात. त्यामुळे नवरात्रीमध्ये देवींच्या 9 रूपांची पूजा करतात. पौराणिक कथेनुसार महिषासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने पृथ्वी तलावर आणि स्वर्गामध्ये थैमान मांडले होते. महिषासुराला कोणताही देव किंवा पुरुष मारू शकणार नाही असे त्याला वरदान मिळाले होते. त्यामुळे स्वर्गातील सर्व देवांशी युद्ध करून तो त्यांना त्रास देत होता. असह्य झालेल्या सर्व देवतांनी ब्रह्मा, विष्णू आणि महादेवांनी यांच्याकडे मदतीची याचना केली. महिषासुराला मिळालेल्या वरदानामुळे कोणतेही देव त्याला मारू शकत नव्हते. त्यामुळे ब्रह्मा, विष्णू आणि महादेव यांनी आपली सर्व शक्ती एकत्र करून माता दुर्गेची निर्मिती केली. माता दुर्गेने एका कुमारिकेचे रूप घेऊन महिषासूर राक्षसाचा वध केला. या दोघांमध्ये चालणारे युद्ध हे 10 दिवसांचे होते आणि 10 दिवस म्हणजे दसऱ्याच्या दिवशी दुर्गा मातेने महिषासूर राक्षस याचा वध करून स्वर्गातील सर्व देवतांना परत त्यांना त्यांचे स्थान माता दुर्गेने मिळवून दिले होते. म्हणून हा दिवस सगळीकडे दसरा म्हणजेच विजयादशमी या नावाने साजरा केला जातो. म्हणून नवरात्रीमध्ये कन्यापुजन केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.